मंडळी, आता तर सर्वात मोठी अपडेट आहे. अठ्ठावीस तारखेला लोकेशन वाल्मिकचं पुण्यात सापडलं तरी देखील वाल्मिकला पकडलं का गेलं नाही? Valmik Karad आणखी एक लोकेशन सापडलेलं आहे. मंडळी, अठ्ठावीस तारखेला हा बीड जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा झाला आणि एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये त्याचं लोकेशन सापडलं आणि तो दवाखान्यामध्ये ॲडमिट असल्याचं एका वृत्तपत्रात आणि न्यूजमध्ये सध्या चर्चा चालू आहेत. तर मग वाल्मिक कराडला पकडलं का जात नाही? खुले आम तो पुण्यामध्ये आहे, मग त्याला पकडलं का जात नाही? इथे पोलिसांवरती आता संशय घेतला जात आहे. सरकार वाल्मिक कराडला वाचवत आहे का, कोण कोणाला वाचवत आहे हेच कळत नाहीये. तर वाल्मिक कराडला अटक का होत नाही ही चर्चा आता सर्वीकडे वेगाने पसरत आहे. Valmik Karad हा रुग्णालयामध्ये ॲडमिट असल्याचं हे वृत्तपत्रामध्ये आणि न्यूजमध्ये सध्या चालू आहे. तर पोलिसांवरच आता संशय घेतला जात आहे. एकीकडे मोर्चे निघत आहेत, महाराष्ट्रभराचे पडसाद उमटत जरी असले तरी Valmik Karad हा अद्याप पकडला नाही. वाल्मिक कराडला कोण वाचवत आहे? Valmik Karad हा पुण्यामध्ये शेवटचं लोकेशन सापडलं ते म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तारखेला. तर अठ्ठावीस तारखेला सर्वपक्ष मोर्चा हा बीडमध्ये निघाला असताना मग इतक्या खालच्या पातळीवर जाऊन हे राजकारण पोचलंय का? वाल्मिक कराडला खरोखरच कोण मदत करत आहे का? हाच आता प्रश्न पडला आहे. मंडळी, सर्वात मोठी अपडेट म्हणजे ह्या गोष्टीचं दुःख वाटत आहे की Valmik Karad हा पकडत का नाही, तर दाऊदला कसं पकडतील असं महाराष्ट्रातील काही मंडळी हे बोलत आहे. तर मंडळी, एकोणतीस तारखेला Valmik Karad याचं लोकेशन हे पुण्यामध्ये एका रुग्णालयामध्ये ॲडमिट असताना सांगितलं जात आहे. तर याच्या मागे मंडळी खूप मोठा हात असल्याचा आता संशय येत आहे. Valmik कराडला पकडत का नाहीत आणि Valmik Karad आहे तरी कोण, त्याच्या मागे असं काय आहे? Valmik Karad हा पकडला तर सर्वच काय बाहेर निघेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.